पांडुरंगाला नमन माझे पांडुरंगाला. पोळा गातो शिवप्रभूचा गाव वंदना गाव वंदना जे जे गाय वंदना जे जे जे. नगर जिल्हा नगर तालुक्याला मुक्कामी मांजर सुंब्याला शाहिरी साज चढविला पूर्ण चढवून शाहिरी साजाला शाहीर कदम गातो पोवाड्याला गातो पोवाड्याला जी जी गातो पोवाड्याला जी जी जी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना झाले अमर जे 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 जे. समोर बसलेले माझे सर्व तरुण तडफदार मावळ्यांना मी उद्देशून म्हणतो, छत्रपतीच्या शूरमर्दानो, छत्रपतीच्या शूरमर्दानो, होऊ नका बेईमान, तुम्हाला शिवरायाची आन, तुम्हाला शिवरायाची आन. हर हर महादेव गरजत उठले लढले मैदानी. हर हर महादेव गरजत उठले लढले मैदानी. परवाना केली आपल्या जीवाची शूर मावळ्यांनी. सैनिकांचे शूरवीरांचे, सैनिकांचे शूरवीरांचे झाले किती कुर्बान, तुम्हाला शिवरायाची आन, तुम्हाला शिवरायाची आन. मोठे मोठेच सरदार यांनी केले किती ठार, मोठे मोठेच सरदार यांनी केले किती ठार. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. शिवाजी जन्माला आला हो नसता हिंदू धर्म बुडाला असता. शिवाजी जन्माला आला हो नसता हिंदू धर्म बुडाला असता. देशासाठी प्रेरणा होती कुणाची, आठवण राहू द्या शिवरायाच्या मनाची. मोठे मोठेच सरदार त्यांनी केले किती ठार, जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, जशी चमचमती धार शिवरायाची तलवार. असा छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यांचा जन्म आपण पाहिला, शिवनेरीला गेलो होतो आहे का नाही आपण?
कधी झाला जन्म त्यांचा? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजामातेच्या पोटी शिवाई देवीच्या आशीर्वादानं शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सगळं संपूर्ण किल्ल्यावर, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद झाला. हत्तीहून साखर वाटण्यात आली आणि ही वार्ता सगळ्या देशभर, जगभर पसरण्यात आली. विजयी वार्ता देण्या गडावर, विजयी वार्ता देण्या गडावर तोफेचा आवाज धडकला, तोफेचा आवाज धडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. माता जिजाई हर्षद झाली बाळ तो पाहुनी. माता जिजाई हर्षद झाली बाळ तो पाहुनी. वरदहस्त तिने मागिला शिवाईला जाऊनी. वरदहस्त तिने मागिला शिवाईला जाऊनी. वार्ता कळता राजा शहाजी, वार्ता कळता राजा शहाजी शिवनेरीवर धडकला, शिवनेरीवर धडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. शिवजन्माने शिवनेरीवर भगवा झेंडा फडकला. अंधार खूप झाला, एक दिवा पाहिजे. अंधार खूप झाला, एक दिवा पाहिजे. जिजाऊंच्या पोटी पुन्हा एक शिवा पाहिजे. कार्यच ऐसे शिवरायांचे, नाही दुजाचे जमायचे. नाव तयाचे घेता वाचे, मस्तक आमचे नमायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.